हा उद्देश आमचा एकच आहे. आमचे नेते माजी खासदार इम्तियाजभाई जलील या देशात, या शहरात, या राज्यात एक चांगला उपक्रम ते राबवत असतात, नेहमी लोकांसाठी येत असतात, जनतेसाठी इतकं काम केले त्यांनी, जनतेपर्यंत त्यांचं काम पोहोचावं, त्यांचं नाव पोहोचावं यासाठी आम्ही सोलापूर शहरात ज्याचं नाव इम्तियाज आहे अशा व्यक्तीला पाच लिटर पेट्रोल मोफत किंवा पाचशे रुपयाचे औषध मोफत व तसेच शंभर गरीब गोरगरिबांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना पाच पाच पत्रे मोफत आणि हिजामा कॅम्प, रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर असे अनेक उपक्रम आम्ही गोरगरीब नागरिकांसाठी घेत आहेत. आणि हा संदेश लोकांपर्यंत जावा की सध्या महागाईचा वेळ आहे, महागाई वाढत आहे आणि ह्या महागाईमुळे अनेक जनतेला, गोरगरिबांना त्रास होत आहे, वाहन वापरणं पण त्रास होत आहे. एखादा चार आठ दिवस चालावं असं आमचा एक उद्देश म्हणून पाच लिटर पेट्रोल मोफत देत आहे.
लाडकी
आ, ला लाडकी ज्या बहिणी आहेत रक्षाबंधन निमित्तानं त्यांना सुद्धा देखील द्यायचं आपण मोफत पेट्रोल यावेळेस देत आहे.
लाडकी बहीण माझी आज रक्षाबंधन म्हणून एक लाडकी बहिणीला गिफ्ट म्हणून त्यांना सुद्धा आम्ही सर्व जाती धर्मातील महिलांना आम्ही पाच लिटर पेट्रोल मोफत देत आहेत. आणि आतापर्यंत साधारणतः दोनशेच्या वर लोक भरलेले आहेत. अजून जे काही होतील आम्ही सगळ्या ज्या इम्तियाज नाव आहे त्यांना कोणालाही परत पाठवणार नाही, इथून सगळ्या पेट्रोल मोफत देणार आहे.
किती वाजेपर्यंत आहे?
जोपर्यंत इम्तियाज नावाचे लोक येतील तोपर्यंत आम्ही देणार त्यांना.